HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आपण अनेक वर्षापासून अ, भाजपमध्ये काम करत होता, भाजपचे प्रदेशाच्या पदावर होतात, महत्वाच्या पदावर देखील काम करत असताना थेट आता बंडोरी बंडखोरी करावं लागली. आपला तिकीट पक्षाने नाकारलं आणि आज आता पक्षाच्या मार्फत आपल्या निलंबनाचा अ, फरमान करण्यात आलं. काय सांगाल?
अनेक वर्षापासून एखादा कार्यकर्ता काम करतो आणि सातत्याने जीव ओतून आपली पक्षनिष्ठा आणि आपला वेळ, आपलं सगळ्या श्रम या विषयात लावत असतो. हे लावत असताना त्याच्याही मनामध्ये निवडणूक लढवावी असा एक भूमिका असते. पण ऐन वेळेस लोक जेव्हा पक्षामध्ये प्रवेशित करतात, पक्ष मोठा होतोय, पक्षात प्रवेश करणं काही चुकीची गोष्ट नाहीये, पण पक्षाने सगळंच चाब्यात त्यांच्या ताब्यात देऊन सगळे सूत्र त्यांच्या ताब्यात द्यायचे आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचे तिकीट तर जाऊच द्या, साधं उमेदवारी सुद्धा तुम्ही करू नये इथपर्यंतचे प्रयत्न करायचे, हीच खरी शोकांतिका भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की ठीक आहे, मी एक कार्यकर्ता म्हणून उमेदवारी मागणं हे काही गैर नसतं, पण त्या कार्यकर्त्याला तुम्ही उमेदवारी पण देणार नाही. उमेदवारी केली तर त्यांनी अपक्षही उमेदवार उभा राहू नये. मग वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी ज्याची जी आयुष्याची कमाई असते, कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा, ते सुद्धा हिरवून घेण्याचा अधिकार यांना कोणी दिले या पदाधिकाऱ्यांना? या सगळ्यात मोठा प्रश्न माझा पदाधिकाऱ्यांकडे आहे की ज्यांनी आयुष्यामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे पद सुद्धा काढून घेतले असतील, जे आता एक महिन्यापूर्वी हो, एक महिन्यापूर्वी ज्यांनी लोकसभा विधानसभा ज्यांचा पूर्व इतिहास तुम्ही तपासून बघा, अशा लोकांसाठी जर तुम्ही आमच्यासारख्या पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांची पदं आणि तिकीटं कापत असाल तर याच्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता राहण्याचं दुर्दैव कुठलं नाही.
तर मग तुमचे निलंबन हे कोणासाठी?
मला कुठल्याही प्रकारचं पत्र आतापर्यंत प्राप्त झालेलं नाही. आणि सगळ्यात मोठा प्रश्न तर मला आज हसू येतंय, मला अत्यंत मोठा धक्का बसलेला आहे की नितीन पोफळे सारख्या कार्यकर्त्याचं निलंबन कोणासाठी, हा मूळ प्रश्न आहे. एक महिन्यापूर्वी आलेल्या पक्षात आलेल्या कार्यकर्त्यासाठी जर तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं निलंबन करत असेल तर जनता याचं उत्तर त्यांना देईल.
लढवल्यानंतर पुन्हा भाजपात जाल, पक्ष कराल, काय परिस्थिती?
आतापर्यंत भारतीय जनता पक्षाचा इतिहास जर बघितला तर माझे जे प्रतिस्पर्धी आहेत, आमचे जुने मित्र, ते सन्मान्य सुनील आबाच माझ्या विरुद्ध निवडणूक लढत आहेत. ते मागच्या एक महिन्यापूर्वीच आपल्याच माध्यमातून आपणच आपल्या टीव्हीवरती बघितलंय की पक्षाने त्यांचा अत्यंत सन्मानजनकरित्या पक्ष प्रवेश करून घेतला. हा पक्षाचा इतिहासच आहे.
त्या इतिहासाला नितीन पोफळे पण काही वेगळा असू शकणार नाही, कारण की पक्ष आणि त्याच्यासाठी केलेलं काम पक्षाला चांगलं ज्ञात आहे. आणि आमच्याबरोबरही काही पक्षाची मंडळी आहे की ज्यांना वाटतं की कार्यकर्ता जगला पाहिजे, कार्यकर्त्यांनी आपली लढाई लढली पाहिजे. ही मूळतः जी लढाई आहे ना, ही मूळतः लढाई ही कार्यकर्त्याची लढाई आहे. जो कार्यकर्ता काम करतो तो कुठल्याही राजकीय पक्षाचा असो, पण त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याची जबाबदारी त्या पक्षावरती असते आणि मी त्या सर्व कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून निवडणूक लढतोय. आता हा तुमचा खूप छानपैकी प्रश्न आहे. तुम्ही त्यांनाच उमेदवारी दिली ज्यांनी साधी इंटरव्ह्यू सुद्धा दिला नाही पक्षाचा, त्याचं काय करणार? जे पक्षाचे काम करणारे कार्यकर्ते आहेत वर्षानुवर्ष आणि त्यांनी तिथे उमेदवारीसाठी अर्जही केले, उमेदवारीच्या त्या संपूर्ण प्रक्रियेला सामोरं गेलं, तुम्ही त्यांना उमेदवारी दिली का? का तुम्ही आयातीत उमेदवारांना उमेदवारी दिली? हा प्रश्न माझा उलटा तुम्हालाच आहे.
आज भाजप जिल्हाध्यक्ष निलेश कचवे यांनी बंडखोर उमेदवार म्हणजे तुम्ही आणि वारुळे यांना मतदान न करण्याचे मालेगावकरांना आवाहन दिले, तर आपण याबद्दल काय बोलाल?
ते जिल्हाध्यक्ष आहेत, सन्माननीय जिल्हाध्यक्षांनी त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना बोलण्याचा अधिकार आहे. शेवटी मी हा प्रश्न जो आहे, एकनिष्ठ कार्यकर्त्याचा हा जो संघर्ष आहे, हा मी समाजापुढे घेऊन जातोय, जनतेपुढे घेऊन जातोय. आणि भारतीय जनता पक्षाचा जो वारंवार वर्षानुवर्ष जेव्हा काम करतो तर तो चेहराच भाजपचा होत असतो. तुम्ही जरी किती म्हटलं की भाजपच्या यांनी मतदारांनी देऊ नये, मग आम्ही कुठले होतो? आम्ही भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्ते आहोत, निवडलो तर आम्ही पक्षाला समर्पित होणार आहोत. तर याची भूमिका त्यांना पहिले समजून घेतलं पाहिजे की उलट त्यांनी म्हटलं पाहिजे की दोन आपल्या कार्यकर्त्यांमधला हा संघर्ष आहे, दोन उमेदवारी की दोघं मित्र पक्षाची तुमची जेव्हा मैत्रीपूर्ण लढत होते तर दोन कार्यकर्त्यांची मैत्रीपूर्ण लढत होऊ शकत नाही का? हा माझा सवाल आहे.
पडणार नाही, हा खरंच फरक पडला नाही, नाही आहे का असला म्हणून त्यांनी सांगितलं असं?
आता एक लक्षात घ्या, जर माझी दखल घेण्या इतकी जर माझी क्षमता नसती तर कदाचित त्यांनी हा प्रश्नही उपस्थित केला नसता. कदाचित जनता याचं उत्तर चांगल्या पद्धतीत देईल असं मला वाटतंय की निष्ठावंत कार्यकर्ता काय असतो आणि आयातीत कार्यकर्ता काय असतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.